आणि सय्यद भाई, आज ही कमीत कमी आलेली 7,000 लोक आहेत, ही तुझ्या विजयाची साक्ष आहे. मी आज तालुका फिरलो, पाथरीमधल्या जवळजवळ 23 गावात जाऊन आलो. गब्बरची हवा जोरात आहे, एवढी जोरात हवा आहे की दुसऱ्या उमेदवाराची नावं घ्यायची गरज नाही. ह्याच्याही ताकदीनं हा निवडून येत आहे. आणि माझा भाव आहे, भाव आहे, भावाला तुम्ही मतदान द्या, भावाला द्या. आंबेगावकर नाना 40 वर्ष घरी गेलो नाही, लग्न करणार नाही, संसार करणार नाही, स्वतःची प्रॉपर्टी कधी उभा करणार नाही. राष्ट्रीय पोरं आमदार आणि खासदार व्हावी हीच माझी इच्छा आहे. कोण आमदार झालं, मंत्री झालं तर पोराला करतंय, बायकोला करतंय, वहिनीला करतंय. महादेव जानकरचा वारसदार असलाच होऊ शकतो, हे लक्षात ठेवा भाई. म्हणून माझी मुस्लिम समाजाला विनंती आहे, मुस्लिमाचं मत खाण्यासाठी एक माणूस उभा केलाय, त्या मुसलमानासाठी ह्या वाघानं 5,000 कोटी दिलेला आहे. आणि जो मुसलमानाचं मत घेण्यात त्यांना 500 रुपये दिले, त्याचा अभ्यास करा. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, 20 तारखेला तुम्ही शिट्टी दाबा. तुमच्या भाग महाराष्ट्रात जर हा मुद्दा करला तर त्याला मी वादा आहे. याला तुम्ही आमदार करा. आंबेगावकर नाना, मी खासदार व्हायला परभणीलाच येणार, मी पुन्हा खासदारकीला परभणीलाच येणार, काळजी करू नका. मागच्या बारीनं आम्ही अलायन्स मध्ये होतो, महायुतीत होतो, आता महायुतीत नाही, स्वतंत्र आम्ही लढतोय, राष्ट्रीय समाज पक्ष. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, महायुती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, ह्यांचं सरकार बनत नाही. इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने काही सांगू द्या, ह्या पट्ट्याला विचारल्याशिवाय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनणार नाही. आणि तुम्ही ह्या वाघाला पाठवून द्या. उगले साहेब, आंबेगावकर नाना, टाकळकर, चिंचोले साहेब, ह्याला लाल दिवा घेऊनच पाठवून देतो मंगळवारला, लाल दिवा घेऊन. मी बी ब्रह्मचारी आहे, माझ्या शब्दात देखील वट आहे, ताकद आहे. म्हणून माझी विनंती आहे, काही हिंदू लोकांना वाटणार मुसलमान, अरे हा सच्चा आहे बिचारा, गरिबाची कळवळ करणारा हा माणूस आहे, त्याला जाती काढू नका.
विकासाची गंगा घेऊन चाललेला गब्बर आहे, त्याला गब्बर सिंग बनवा, ही विनंती माय माऊलीला करण्यात.
विनंती करायची आहे, माझ्यावर जे अन्याय झाला, जे माणसाला मी आमदार केला, सगळे लोकांसाठी मी काम केला. आज वडपूरकर साहेबांची परिस्थिती सांगितली, आमच्या पाथरीवाल्याची परिस्थिती सांगितली, राजेश दादाची परिस्थिती सांगितली. याच्यानंतर बी आम्ही तुमच्यासाठी इतका काम करून तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार नाही तो लोकांचा विश्वास उडून जाणार आहे की माणूस इतका तळागाळापर्यंत लोकांसाठी काम करून तुम्ही आम्हाला मतदान करणार नाही, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार नाही, तो जे माणूस चांगला काम करते त्याचा बी मनोबल तुटणार आहे. ज्याच्यासाठी तुमच्यासाठी जे कामाची स्पीड मी धरलेली आहे, सामान्य माणसासाठी मी इतकं काम करायचं माझ्याकडे विजन आहे, त्याच्यासाठी मला हात जोडून विनंती करायची आहे तुम्हाला. येणाऱ्या 20 तारखेला शिट्टी समोरचं बटन दाबून सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रचंड मतांना मला आशीर्वाद द्यावा. आणि माझ्याकडे विजन आहे, विजनवर मी निवडणूक लढत आहे. माझ्याकडे सगळ्या लोकांसाठी काम करायची माझ्याकडे म्हणजे इच्छा आहे आणि तुमचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे. येणाऱ्या विधानसभाला तुमच्यासाठी जे काम करायचं मी संकल्प घेऊन विधानसभात उतरलेला आहे, तर तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.